नमस्कार सगळ्यांना, आज मी आलेले मनीष मार्केट होलसेल मॉलमध्ये आणि आज इथे आपण बांगड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर चला पाहूया होलसेल बांगड्यांचं कलेक्शन. आणि आपण आलेलो आहोत मनीष मार्केटमध्ये, जे काही रविवार पेठमध्ये, आणि इथे यांचं शिपा ज्वेलर्स म्हणून दुकानाचं याचं नाव आहे. तर आपण आता यांच्या दुकानाला आज व्हिजिट केलेली आहे. यांच्याकडे सर्व प्रकारच्या बँगल्स होलसेल भावामध्ये मिळतात, जसे की बेंटेक्सच्या बांगड्या, स्टोन वर्कच्या बांगड्या, प्लेन बा प्लेन बांगड्या, प्लास्टिकच्या बांगड्या, सर्व प्रकारच्या बांगड्या यांच्याकडे होलसेल भावामध्ये मिळतात. तर चला पाहूया यांच्याकडे काय काय बांगड्यांचं कलेक्शन आहे ते आणि एकदम होलसेल रेटमध्ये मिळतात.
भैया, दुकानाचं नाव आणि पत्ता सांगता का?
श्रीपाल ज्वेलर्स, मनीष मार्केट, रविवार पेठ.
तर आपण पाहू शकता इथं अशा छान अशा बँगल्स आहेत आणि एकदम होलसेल रेट आहे यांच्याकडे. होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. पाहू शकता सुंदर अशी बांगड्यांची डिझाईन. आणि काय प्राइस आहे याची?
हे तुम्हाला बावीस ते तेवीस रुपयापासून रेंज स्टार्ट होणार आहे आणि बॉक्स टू बॉक्स घ्यावा लागेल आणि साईज भेटेल याच्यात तीन साईज घ्यावे लागेल कंपल्सरी.
हा, पूर्ण बॉक्स आपल्याला मिळणार आहे. पूर्ण बॉक्स घ्यायला लागणार आहे. होलसेल रेट आहे यांच्याकडे, रिटेलमध्ये नाही मिळणार. पूर्ण बॉक्स घ्यायला लागणार आहे. पाहू शकता. आणि ही प्लास्टिकची आहे का?
हा, प्लॅस्टिक मटेरियलमध्ये.
आणि ही प्लास्टिकमध्ये आहे, पाहू शकता. आणि सर्व साईज आहे का यामध्ये?
हा, सर्व साईज.
आणि यामध्ये सर्व साईज तुम्हाला मिळून जाणार आहे. पाहू शकता सुंदर असे डिझाईन केलेले आहे. ही सुद्धा पाहू शकता. ही पण प्लास्टिकची आहे का?
हा, असं हे सर्व प्लॅस्टिक मटेरियलमध्येच आहे, प्लॅस्टिकमध्येच आहे.
आणि ही पण प्लास्टिक मटेरियल मध्येच येणार आहे. आणि काय प्राइस आहे याची?
सांगितलं रेंज बावीस रुपयापासून ते रेंज स्टार्ट आहे याच्यामध्ये.
बावीस रुपयापासून रेंज स्टार्ट होणार आहे.
असं ते
पाहू शकता सुंदर असे डिझाईन. यामध्ये कलर पण मिळून जाणार का?
याच्यात रेड बदल तर रेडच येणार, रेड आणि ग्रीनमध्ये ग्रीन येणार सगळं.
हा हा,
याच्यात साईज मिक्स नाही, एका बॉक्समध्ये मिक्स साईजचा बॉक्स आहे हा.
एका बॉक्समध्ये एकच कलर येणार.
हां, हे रेड आणि ग्रीनमध्ये मिक्स साईजचा बॉक्स आहे.
हा हा,
फक्त याच्यात तुम्हाला साईज वेगवेगळी घ्यावी लागेल पहिल्या याच्यात.
यामध्ये हा पाहू शकता ग्रीन मध्ये सुद्धा ही ह्याच्यातली डिझाईन आहे वेगळी.
हां
पाहू शकता सुंदर असा ग्रीन कलर आणि बावीस रुपयापासून स्टार्ट आहे. हा तिसरा कलर आहे यामध्ये, मरून कलर. साईज उपलब्ध आहे, सर्व साईज तुम्हाला मिळून जाणार आहेत. ही पण पाहू शकता. ह्याची पण बावीस रुपयापासून स्टार्ट आहे का?
हां हां, ह्याच्यात आता रेंज वेगळी आहे.
बावीस रुपयापासून स्टार्ट आहे ही पण.
हे ठीक आहे, रेंज पुढे हे फोर्टी टू वाला.
ही बेचाळीस रुपयापासून स्टार्ट होणार आहे तुम्हाला.
हां,
पूर्ण बॉक्स असा घ्यायला लागणार आहे तुम्हाला. फक्त बेचाळीस रुपयापासून स्टार्ट आहे, पाहू शकता. आणि बारा पीस आहेत का एका बॉक्समध्ये? दहा जोडी, दहा मिळून जाणार आहे एका बॉक्समध्ये, पाहू शकता.
दहा जोडी आहेत.
ही सुद्धा डिझाईन पाहू शकता, वेगवेगळे कलर आहे आणि एका बॉक्समध्ये दहा जोडी मिळून जाणार आहे. आणि ह्याची काय स्टार्टिंग प्राइस आहे? पाहू शकता सुंदर अशा डिझाईन आहेत.
हे तेच आहेत पस्तीस छत्तीसच्या आसपास रेंज आहे पण
पस्तीस ते छत्तीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे याची सुद्धा पाहू शकता. पूर्ण असा बॉक्स घ्यायला लागणार आहे. एकदम होलसेल रेट आहे. मनीष मार्केट, रविवार पेठ इथे यांचं हे शॉप आहे.
ते बसतं पन्नास रुपयाच्या आसपास एक पीस. हा सहाशे बॉक्स, सहाशेचा बॉक्स आहे हा.
आणि हे पण डिझाईन पाहू शकता. सहाशे रुपयाला हा बॉक्स पडणार आहे तुम्हाला आणि यामध्ये दहा पीस मिळणार आहे.
हे पंचेचाळीस हे पंचेचाळीस रुपये पडते जोडी, साडेचारशेला बॉक्स.
पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे. आणि हा साडेचारशे रुपयाला पूर्ण बॉक्स मिळणार आहे. पंचेचाळीस रुपयाला तुम्हाला एक जोडी पडते याची. पाहू शकता सुंदर अशा डिझाईन आहेत.
तीनशे साडेतीनशे रुपये डझनची रेंज आहे सर्व, तीस आणि पस्तीस.
आता ही पाहू शकताय तुम्ही तीनशे ते साडेतीनशे रुपये डझनची रेंज पाहू शकताय. आणि हे असं छान असं वेल्वेटमध्ये आहेत बँगल्स, पाहू शकताय. सुंदर असे कलर आहेत आणि हे डिझाईन मध्ये आहे. हा जर एक असा घ्यायचा असेल तर पंचवीस ते तीस रुपयाला तुम्हाला हा एक पडणार आहे. आणि पूर्ण बॉक्स घ्यायचा आहे तुम्हाला, पूर्ण बॉक्सच घ्यायला लागणार आहे. पाहू शकता सुंदर अशा डिझाईन.
आणि याच्यामध्ये बस तीन साईज घ्यावे लागेल, दोन चार, दोन सहा, दोन आठ अशी साईज घ्यावी लागेल परत.
तीन साईज घ्यावे लागतील तुम्हाला यामध्ये, दोन चार, दोन सहा, दोन आठ. पाहू शकताय सुंदर असे डिझाईन. तीनशे रुपये पासून स्टार्ट आहेत ह्या आणि ह्या मेटल मध्ये आहेत. आणि आता तुम्ही मोत्यामध्ये मस्त अशा बँगल्स पाहत आहात, पाहू शकता. दोनशे रुपयाला तुम्हाला हा जोड मिळणार आहे आणि मोत्यामध्ये आहे, खूपच छान छान असा जोड आहे हा. सर्व साईज आहे यांच्याकडे, एकदम होलसेल रेट आहेत.
हम्म.
आणि त्यामध्ये ही दुसरी डिझाईन पण पाहू शकता. ह्याची काय प्राइस आहे?
हे वन सेवन्टी फाय, एकशे पंच्याहत्तर.
आणि एकशे पंच्याहत्तर रुपयाला हे तुम्हाला मिळून जाणार आहे.
ते कमीवाले पण येणार आहेत.
सर्व साईज उपलब्ध आहे त्यांच्याकडे. आणि ही सुद्धा पण पाहू शकता,
हे फोर्टी एट, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये.
फक्त अठ्ठेचाळीस रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. मोत्यांची आहे ही पण सुद्धा पाहू शकता. आमच्याकडे सगळे साईज उपलब्ध आहेत. सुंदर असे डिझाईन आहे, हे पण पाहू शकता, सुंदर असे डिझाईन आहे. एकशे पंच्याहत्तर रुपयाला जोड मिळणार आहे तुम्हाला. आणि हे पण मोत्यांचे, हे दोनशे रुपयाला एक जोड असा मिळणार आहे.
स्टोन मध्ये पाहताय तुम्ही आता बँगल्स, खूपच छान अशा बँगल्स आहेत, पाहू शकता. सुंदर असे डिझाईन आहे, पाहू शकता. एकशे पंच्याण्णव रुपयाला तुम्हाला हा जोड मिळणार आहे. खूपच सुंदर असा जोड आहे, पाहू शकता. ही सुद्धा सुंदर अशी डिझाईन आहे. ह्याची काय प्राइस आहे?
Two fifty,
आणि हे अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळून जाणार आहे, पाहू शकता. सुंदर असे स्टोन आहेत. ही पण पाहूया डिझाईन, खूपच मस्त आहे.
one eighty five.
One eighty five रुपयाला तुम्हाला मिळून जाणार आहे. खूपच छान आहे ही सुद्धा. हे सगळे स्टोनचे आहेत, पाहू शकता. सुंदर असे स्टोनचे आहेत. आता हे पाहू शकतोय आपण टेम्पल मध्ये बँगल्स आहेत. ह्या खूपच सुंदर अशा बँगल्स आहे, पाहू शकता. पाहू शकता छान अशी डिझाईन आहे याची. तुम्हाला एकदम होलसेल रेटमध्ये मिळणार आहेत.
हा हा
सुंदर अशा बँगल्स पाहताय तुम्ही टेम्पल मध्ये. ह्याची काय प्राइस आहे?
ही थ्री हंड्रेड.
आणि तीनशे रुपयाला तुम्हाला हा जोड मिळून जाणार आहे, पाहू शकता. सुंदर अशी डिझाईन आहे याला. हे बघा, हे पण पाहू शकता. ह्याची काय प्राइस आहे?
This same rate
ही पण तीनशे रुपयालाच तुम्हाला मिळणार आहे, पाहू शकता. छान असे डिझाईन आहेत आणि सर्व साईज आहेत का यामध्ये?
आहे. सर्व साईज सर्व साईज उपलब्ध आहे.
आणि तुम्हाला यामध्ये सर्व साईज मिळून जाणार आहेत. तुम्हाला बेंटेक्स मध्ये हवे असतील तिथे बेंटेक्स मध्ये पण आहेत बँगल्स, पाहू शकता. सुंदर अशा बँगल साईज बेंटेक्स मध्ये पाहू शकता. हे बघा. आणि काय प्राइस आहे याची?
नव्वद रुपये.
नव्वद रुपयाला तुम्हाला तुम्हाला हे बेंटेक्सच्या बांगड्या मिळून जाणार आहेत, पाहू शकता. यामध्ये डिझाईन आहे आणि सर्व साईज उपलब्ध आहेत. हे बघा, ह्या अशामध्ये पण आहेत. नव्वद रुपयाला मिळून जाणार आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
ही एकशे चाळीस,
ही एकशे चाळीस रुपयाला आहे
ही पंच्याऐंशी.
आणि ही पंच्याऐंशी रुपयाला मिळून जाणार आहे. हे बघा, पाहू शकता पंच्याऐंशी रुपयामध्ये.
आणि हे सुद्धा पाहू शकता तुम्ही कलेक्शन. हा जो आहे पूर्ण बॉक्स बॉक्स साडेपाचशे रुपयाला तुम्हाला मिळून जाणार आहे. पाहू शकताय, यामध्ये ह्या पद्धतीच्या अशा छान अशा बँगल्स आहेत. साडेपाचशे रुपयाला पूर्ण असा हा बॉक्स मिळून जाणार आहे. तुम्हाला यायचं आहे मनीष मार्केट, रविवार पेठ, भोवरीआळीमध्ये. इथे यांचं हे शॉप आहे आणि एकदम होलसेल रेट आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.